शेवटी प्रशासनाला बॅनर झाकावे लागले छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो असलेले शहरातील बॅनर झाकून टाकण्यास सुरुवात पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समर्थकांनी असे हे बॅनर लावले होते परंतु या बॅनरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत होती कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समर्थकांची भावना शुद्ध असेल परंतु झाला असं की शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे बॅनर्स लावले त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर अज्ञातांकडून चिखल उधळला गेला तर काही अज्ञातांनी गुटखा खाऊन पान खाऊन पिचकाऱ्या मारल्या त्यामुळे अखंड भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा आव्हान झाला महाराजांचे अनुयायी शिवप्रेमी यांनी महापालिका प्रशासन पोलीस प्रशासन यांच्या ही निदर्शनास बाब आणून दिली शिवप्रेमींनी संतप्त भावना व्यक्त केला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दुग्धाभिषेक करून स्वच्छ करण्यात आली नागरिकांनी शिवप्रेमींनी छावा मराठा महासंघाच्या तसेच संभाजी ब्रिगेड आणि विविध छावा संघटना धनाजी एळकर पाटील आणि त्यांचे सहकारी माजी नगरसेवक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष सतीश काळे आणि इतर सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी सामान्य लोकांनी एकत्र येऊन महापालिका मुख्य इमारतीसमोर ठिय्या आंदोलन केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची अशा पद्धतीने जी विटंबना होत आहे ती वेळीच थांबवण्याची मागणी केली पोलीस कमिशनर ऑफिस समोर देखील आंदोलनाचा इशारा दिला याच संदर्भात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला कार्यकर्त्यांची तर मागणी होती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे परंतु तसे झाले नाही पण अशा या बॅनर बाजीमुळे महाराजांचा जो अवमान होत आहे तो वेळीच थांबवण्यासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे जिथे जिथे असे बॅनर लावले गेले आहेत ते झाकून टाकण्याचे काम प्रशासनाकडून सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी सांगाबा न्यूज प्रतिनिधीला सांगितले छत्रपती शिवाजी महाराज आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा असणारे हे पोस्टर या ठिकाणी ते झाकावेल त्याची विटंबना होती महाराजांच्या फोटोची विटंबना होती अशा प्रकारची मागणी करून काल आम्ही आंदोलन केलं गुन्हा दोन दुन केला त्याची दखल घेऊन महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने ही कारवाई सुरू झाली नेहरून नगर परिसरामध्ये जवळपास बावीस पोस्टर अशा पद्धतीने बुजवण्यात आलेले आहेत ते झाकण्यात आलेले आहेत आणि कायमपूर्ती याला कुठेही पुन्हा महाराजांचे विटंबनाचं आव्हान होईल अशा प्रकार होणार नाही काळजी घेत हे पोस्टर झाकण्याचं काम या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे हा महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोरचे हे पोस्टर दाखण्याचं काम आता या ठिकाणी सुरू आहे या पुढच्या काळामध्ये पिंपरी सौदागर आणि परिसरामध्ये देखील संपूर्ण शहरात जे काही पोस्टर लावून छत्रपती शिवरायांच्या मागच्या पाच सहा दिवसापासून त्या प्रतिमांची विटंबना होती त्याचा अवमान होतोय आणि म्हणून महानगरपालिकेने आज ही कारवाई सुरू केलेली आहे सकाळपासून महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह पोलीस आयुक्त विनय कुमार चोबे त्यांचं संपूर्ण प्रशासन या सगळ्यांच्या आम्ही शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करो करतो आणि या पुढच्या काळात महाराष्ट्राचे आराध्यवन छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुठलाही अवमान या सहन करणार नाही अशा प्रकारचा इशारा देतो आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी किंवा आपल्या नेत्याने जर का काही चांगलं कार्य केलेलं असेल तर ते जगासमोर आले पाहिजे म्हणून साहजिकाचे कार्यकर्ते उत्साहपोटी असे बॅनर लावतात ते आपण सर्वजण समजू शकतो परंतु आपल्या पुढाऱ्यासोबत जर का महापुरुषांचे फोटो लावत असलो तर ते काळजीपूर्वक आणि योग्य त्या जागे जिथे त्या माहितीची त्या बॅनरवरील आपण सूचित करू इच्छित असलेल्या आशयाची आणि विषयाची प्रतिष्ठा राखली जाईल अशा ठिकाणी तरी लावावे आपल्या नेत्याचा आणि आपल्या महापुरुषांचा अवमान होणार नाही याची तरी काळजी कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा सांगावा पाहत रहा सांगावा